धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवधान येथे हरिभक्त परायण सोपान महाराज कणेरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. भव्य अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा निमित्ताने स्वर्गीय सुरेश फकीरा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र आनंद शेठ पाटील यांच्या वतीने अवधान येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण सोपान महाराज कणेरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. अवधान येथे दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता शिवस्मारकाचा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला धुळे शहरातील व जिल्ह्यातील शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय. आमच्या मागील पाच वर्षापासून आमच्या अवधान गावात तरुणांनी एक निश्चय केला होता की आपल्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिजे. तर निश्चय करून आज आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो आहोत. तर तसं या परी या पूर्ण प्रवासात आम्हाला जे लाभलेलं व्यक्तिमत्व आहे, तसेच आपले धुळे ग्रामीणचे कुणालबाबा पाटील, तसेच अवधान गावाचे मा माजी नगरसेवक व तडफदार नेतृत्व प्रवीण भाऊ अग्रवाल, राजूदादा पवार यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमचं संपूर्ण गाव एकीने हा कार्यक्रम आम्ही भव्य दिव्य ऐतिहासिक कार्यक्रम करीत आहेत. या कार्यक्रमाचे साक्षीदार संपूर्ण गाव व पंचक्रोशीतील सर्व धुळे ग्रामीण हे सर्व साक्षीदार राहणार आहेत आणि हा आमच्या गावासाठी खूप अमूल्य ठेवा आहे. तर ह्या कार्यक्रमाची आमची रूपरेषा अशी होती, तीस तारखेला आम्ही यशवंत माननीय यशवंत गोसावी सर यांचं व्याख्यान घेतलं. तसेच एक तारखेला बाळू महाराज गिरगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. दोन तारखेला नितीन बानुगडे पाटील साहेब यांच्या एकदम दणदणीत असा व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. तसेच आज सोपान महाराज कनेरकर यांचाही कार्यक्रम आज एकदम आनंदात आणि उत्साहात पार पडत आहे. तसेच उद्याचा चार तारखेचं आमचं नियोजन एकदम असं नियोजन आहे की हे नियोजन बघून कोणीही या नियोजनाचं कौतुक करेल. तसेच सकाळी भूमिशुद्धीकरण, तसेच सायंकाळी दुपारी दहा बारा ते चारपर्यंत शोभायात्रा आहे, सात ते रात्री दहापर्यंत भव्य दिव्य असा अनावरण स्वरूप प्रमुख पाहुणे जे राजवंश शिवाजीराजे भोसले जाधव आई जिजाऊंचे वंशज आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती देणार आहेत. तसेच गिरीश महाजन, आपले बाळासाहेब थोरात, दादा भुसे, शोभाताई बच्छाव, बाबासाहेब राजवर्धन कदमवाडे, जयकुमार रावल, सुभाष भामरे असे सर्व जे पदाधिकारी राजकीय आपल्या धुळ्यातील सर्व मान्यवर हे आमच्या अवधान गावाला उपस्थिती देणार आहेत. हा सोहळा आम्ही आयुष्यभर आमच्या हृदयात ठेवू आणि आमची गावाची ही इच्छा पूर्ण झाली. आम्ही सर्वांचे ऋणी आहोत. ज्यांचं ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं आम्ही त्यांच्या मनापासून आभारी आहोत. आणि तसेच सर्वांना एक विनंती आहे की धुळे ग्रामीणमधील सर्व मायबाप जनतेला आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही उद्याचा हा सोहळा विसरू नका, हा अनुभवा. हीच नम्र विनंती. सर्वांचं सहकार्य लाभलं. जय शिवराय.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.